रंगमहालचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे लाकडामध्ये करण्यात आलेलं कोरीव काम. दुरुस्ती करण्याचं काम सुरू आहे. कैसा है रंगमहाल?
बहुत अच्छा है सर, बहुत अच्छा है. मैंने सपने में नहीं सोचा था कि मैं यहाँ पे आ जाऊंगा.
अरे वा वा वा. पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी निर्माण केलेल्या रंग महालची ही दृश्य आहेत. अर्थातच हा होळकरवाडा आहे. रंगमहलामध्ये जाण्यासाठी हा लाकडी दरवाजा आहे. वाकून या ठिकाणी आतमध्ये जायला लागतंय. हा तो लाकडी दरवाजा आहे आणि या दरवाजातून वाकून आपल्याला या होळकरवाड्यामध्ये जावं लागते. अनेक मजदूर या ठिकाणी काम करत आहेत. त्याचेही दृश्य. रात्रंदिवस अशा पद्धतीनं रंगमहाल दुरुस्त करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. त्याचेही दृश्य. होळकरकालीन सर्व वास्तूंचं बांधकाम हे चुन्यामध्ये करण्यात आलेलं आहे आणि अशाच प्रकारची एक चुन्याची घाणी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आता चुना कसा तयार केला जातो याचं प्रात्यक्षिक आपल्याला बघायचं म्हटलं तर ते दुर्मिळ झालेलं आहे, पण प्रत्यक्ष चुनाच या ठिकाणी तयार होतोय. पण आम्ही हा चुना तयार करत असताना या ठिकाणी आलो नाही, त्यामुळं आम्हाला देखील तो कसा तयार केला जातो हे बघायला मिळणार नाही. पण ही चुन्याची घाणी आहे, झाकून ठेवलेलं आहे. हे इंजिन असावं बहुतेक.
ते मोटर आहे तिथं. नाही, नाही, नाही.
आणि ही चुन्याची घाणी हल्ली दुर्मिळ झाली आहे, कुठेही पाहायला मिळत नाही आहे आपल्याला, कारण चुन्यातलं बांधकामच कोण करत नाही, कारण हे बांधकाम परवडणारं नाही आहे. मात्र होळकरकालीन बांधकाम जे आहे ते सगळं चुन्यामधलं बांधकाम आहे आणि रंग महालाची सध्या दुरुस्ती सुरू आहे. परिणामी पुन्हा एकदा चुन्याचा वापर या युगामध्ये करावा लागत आहे, किंबहुना ते या बांधकामाची गरज आहे. पाण्या या ठिकाणी आणि हा चुना किंवा चुन्याचे खडे या ठिकाणी पडलेले आहेत. विटांचे तुकडे दिसत आहेत, पण त्या काळामध्ये वीट कुठून येणार? हे सगळं दगडी बांधकाम आहे आणि ही चुन्याची घाणी. परत एकदा याची सगळी दृश्य आपण या ठिकाणी पाहूयात. रंगमहालाचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे लाकडामध्ये केलेलं कोरीव काम किंवा लाकडावरती केलेली कलाकुसर, ते आपण पाहणारच आहोत. तत्पूर्वी रंगमहाल दुरुस्त करण्यात येत असल्यामुळं या ठिकाणी जी लाकडी वस्तूंची पडझड झालेली आहे त्या वस्तू पुन्हा एकदा नव्यानं तयार करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. कारागीर या ठिकाणी काम करत आहेत, सुतार बांधव आहेत.
ड्रिल करके मार देना.
या ठिकाणी देखील काय कारागीर आहेत. अशा पद्धतीने या ठिकाणी रंगमहाल जे आहे त्याची दुरुस्ती करण्याचं काम सुरू आहे. हे सगळे कारागीर या ठिकाणी रात्रंदिवस झटत आहेत, कष्ट करत आहेत. पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी निर्माण केलेली ही ऐतिहासिक वास्तू, ऐतिहासिक ठेवा जतन करण्यासाठी हे सगळे प्रयत्न या ठिकाणी सुरू आहेत.
क्या कर रहे हो भाई साहब? क्या बना रहे हो अभी?
Railing, railing.
Railing?
हाँ, रेलिंग बना रहे हैं।
हाँ, किस लिए बना रहे हो?
वो ऊपर लगाने के लिए।
ऊपर लगाने के लिए. नाम सर आपका शुभ नेम?
हाँ. विजय विश्वकर्मा.
गाव?
वाराणसी, बनारस.
वाराणसी, बनारस.
हाँ.
ठीक है, यहाँ रंगमहल के लिए बना रहे हैं आप लोग?
रंगमहल. हाँ, रंगमहल के लिए बना रहे हैं सर.
हाँ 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 कैसा है रंगमहल?
बहुत अच्छा है सर.
हाँ हाँ हाँ.
बहुत अच्छा है. मैंने सपने में नहीं सोचा था कि मैं यहाँ पे आ जाऊंगा.
अरे वाह वाह वाह!
<laughs> यहाँ पे काम करने के लिए, इसको देखने के लिए मैं यहाँ पे आ जाऊंगा. लेकिन किस्मत हमको लेके आई आई यहाँ पे कि चलो रंग महल भी देखते हैं, वहाँ पे काम भी करते हैं और घूमते भी हैं यहाँ पे.
हाँ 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 बहुत अच्छा महसूस होता है, प्राउड फील होता है.
हाँ. बहुत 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 अच्छा सर.
लोकमाता अहिल्यादेवी होलकर की ये वास्तु है.
बहुत, बहुत, हाँ, सब सब, हाँ, सब है, सब सब.
हाँ? क्या लगता है आपको, ये ऐतिहासिक काम करने का मौका मिला है, हिस्टोरिक काम करने का मौका मिला है आपको?
बहुत अच्छा लगता है. बहुत हाँ, मौका मौका मिला हमको सेवा करने का, यहाँ पे काम करने का मौका हमको मिल गया. हम यहाँ काम करने हम लोग आए हैं.
कितने दिनों से आप काम करते हो यहाँ पर?
यहाँ पे?
हाँ.
यहाँ पे तब ये आए हैं कि ज़्यादा नहीं, 4-5 दिन हो गया हमको यहाँ पे नहीं, 4-5 दिन होगा.
4-5 महीने? 4-5 दिन हो गए.
हाँ, 4-5 दिन हो गया सर.
कितने लोग आए आप? वाराणसी?
अभी साहब हम लोग चार आदमी आए हैं साहब.
चार आदमी.
हाँ.
कुल मिलाकर कितने लोग काम कर रहे हैं?
कुल मिला के अभी मान चलो जैसा जैसा काम जाएगा, छह आदमी, आठ आदमी, 10 आदमी ये काम के ऊपर जाएगा सर.
हाँ.
हाँ.
बहुत अच्छा कर रहे हो आप ये.
हाँ जी sir, thank you sir.
आपको हम धन्यवाद नहीं, thank you बोलेंगे आपको.
Thank you, okay sir.
क्योंकि हम क्या सोते हैं अहिल्या देवी के बारे में, ये आपको हम बता नहीं सकते.
अहिल्या देवी हम लोग पढ़े थे, इतिहास में पढ़े थे रंग महल अहिल्या देवी का.
हाँ हाँ
लेकिन हम लोग हकीकत में देख रहे हैं, हकीकत में देख रहे हैं.
और काम कर रहे हो यहाँ पर.
काम कर हम काम भी कर रहे हैं, काम भी कर रहे हैं सर.
आपका काम इतिहास में जमा हो रहा है अभी.
हाँ, जी, thank you sir.
हिस्टोरिक Historic बन रहा है अभी आपका काम.
जी.
हाँ, आपको बहुत सारी हम शुभकामनाएं देते हैं.
Okay sir, thank you sir.
करो, ये क्या है, क्या ये क्या बना रहे हो, बोलो.
ये रेलिंग है सर, रेलिंग, रेलिंग.
हाँ, हाँ.
वो जो अपना ये रेलिंग लगा है सामने ऊपर पटरे का. हाँ, वही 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 सर.
हाँ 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 वही
हाँ. ताकि आदमी यहाँ तक ऐसे आए, आगे गिरे ना, इसके लिए हम लोग बना रहे हैं.
हाँ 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 Grilling, grilling.
यहाँ पे जैसे बच्चों आते हैं, देखने के लिए आते हैं. Railing, railing, railing.
हाँ, रेलिंग, वही वही.
रेलिंग आहे हो, वरचा पार्ट.
हा, रेलिंग.
हा, तेच ग्रिलिंग म्हणतोय ना आपण त्याला.
हाँ, रेलिंग.
रेलिंग बना रहे हो आप.
जी सर.
बहुत अच्छा, बहुत अच्छा. ये लकड़ी जो है ये सभी सागवान.
सब सागवान सर. सब सागवान, सागवान, सागवान सर.
बाकी लकड़ी का इस्तेमाल ही नहीं होता.
प्योर सागवान सर.
प्योर सागवान, बहुत अच्छा है. एक रेलिंग बनाने के लिए कितने दिन लगेंगे अभी?
एक एक रेलिंग बनाने के 4 से 5 दिन जाता है सर.
4 या 5 दिन.
हाँ, 4-5 दिन जाता है सर.
पूरा साग साग का ही है.
पूरा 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 साग का सर.
बहुत अच्छा है. आपका एक्सपीरियंस भी बहुत रहा होगा आपका.
हाँ, सर.
आप पहले ऐसे काम कर चुके हैं?
हाँ, बहुत बहुत दिन से हम लोग काम करते हैं सर.
कहाँ कहाँ पर?
अरे, हम लोग अभी देखो काम किए इधर पर नासिक सरकार वाला है, वहाँ पे काम किए. उत्तराखंड वो अपना है कि उनका क्या नाम है यार, उनके महल में हम लोग काम किए वहाँ उत्तराखंड में। अपना जो एक थे, नाम तो याद नहीं है, भूल गया हूँ। अपना महाबलेश्वर काम किए।
महाबलेश्वर?
महाबलेश्वर।
हो।
हाँ।
महाबलेश्वर किधर उधर?
महाबलेश्वर अपने मेन मार्केट में।
हो.
हाँ, अपना ये अपना महाबलेश्वर में काम किए।
रत्नागिरी, राजापुर मंदिर है।
रत्नागिरी काम किए, पूना में काम किए, अपना शनिवार वाड़ा।
गोवा में भी काम किया सर।
शनिवार वाड़ा।
शनिवार वाड़ा में काम किए। मंडई में राम मंदिर है। मंडई में राम मंदिर में काम किए। मंडई में अपना मार्केट है, सभी मार्केट, उसमें काम किए।
थोड़ा इधर।
इसको कैसा काम बोलते हैं आप जो करते हैं? हिस्टोरिक तो है, इसका महत्व हम समझ सकते हैं, लेकिन ये लकड़ी वाला काम बोलते हैं क्या क्या फर्नीचर?
नहीं, इसको हम लोग लकड़ी का काम बोलते हैं सर।
लकड़ी का काम.
हाँ, लकड़ी का काम। फर्नीचर दूसरा होता है सर। वो प्लाई सलम का काम होता है, ये लकड़ी का काम सर।
ठीक है, अच्छी बात है.
हाँ.
धन्यवाद sir.
Thank you sir.
Thank you. बहुत अच्छा, बहुत खूब.
हाँ.
बहुत खूब. अभी प्राउड फील हो रहा है आपके ऊपर हमें.
Sir, thank you sir.
हमें इतना मौका मिलता तो हम भी बहुत भाग्यशाली हो जाते हैं, हाँ?
ओके सर, अच्छा।
अहिल्या देवी के लिए आप काम कर रहे हो, कितनी अच्छी बात है, मन भर आया.
देखो, सोमवार पे मैं नागेश्वर मंदिर में काम किए हैं सर, पूना में। नागेश्वर मंदिर का वहाँ पे भी हम लोग काम किए हैं। नागेश्वर मंदिर में, पूना में। राम मंदिर में काम किए, शनिवार वाला का काम किए।
अयोध्या राम मंदिर?
नहीं, अपनी ये राम मंदिर।
राम है.
राम मंदिर है ना, हाँ, पूना में। अपना सांगली का बंगला है, सांगली का बंगला।
अयोध्या राम मंदिर तो सर हमारे गांव के बाजू में है।
हाँ.
महाबलेश्वर में।
हाँ.
सांगली का मंदिर, वो भागश्री हीरो का सांगली का बंगला है।
बराबर, भाग्यश्री पटवर्धन का.
भाग्यश्री.
हाँ, जहाँ मैंने प्यार किया था फिल्म।
हाँ, बराबर है, हम सांगली के ही हैं.
सांगली का है ना?
हाँ, हम सांगली के ही हैं.
हाँ, वहाँ हम लोग वहाँ पे भी काम किए, सांगली का बंगला में।
हम सांगली के ही हैं.
हाँ, अभी देखो हमारा भी।
Special thanks for that.
Okay sir, वहाँ पे हम लोग सब काम करके आए हैं अभी।
अच्छी बात है.
हम लोग बहुत ऐसे वैसे बहुत बहुत अच्छे अच्छे जगह से काम करके आए हैं।
अच्छा काम करो, अच्छा काम करो.
जी सर.
बहुत नाम हो जाएगा आपका.
हाँ सर.
धन्यवाद.
Thank you sir.
तर अशा पद्धतीनं पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी निर्माण केलेल्या रंगमहालाची डागडुजी सध्या सुरू आहे आणि त्याचीही दृश्य आहेत. वाराणसीहून या ठिकाणी आलेले हे सगळे कारागीर आहेत, रात्रंदिवस मेहनत करत आहेत. सागवानी लाकडामध्ये हे काम सुरू आहे. अनेक ठिकाणी यांनी काम केलेलं आहे. त्यांना लाकडावरती कलाकुसर करण्याचा दांडगा अनुभव आहे. आपलं काम भलं आणि आपण भलं, अशा पद्धतीने हे सगळे कारागीर या ठिकाणी काम करतायत. स्वतःवरती अभिमान व्यक्त करतायत, खूप आनंद व्यक्त करतायत की पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या होळकरवाड्यामध्ये, राजवाड्यामध्ये आम्हाला काम करायला मिळतंय, याबद्दल ते समाधान व्यक्त करत आहेत, आनंद व्यक्त करत आहेत. मला देखील हे सगळे कलाकार बघून खूप आनंद झाला, खूप अभिमान वाटला, म्हणून मी देखील त्यांना धन्यवाद दिलेले आहेत, त्यांचे आभार व्यक्त केलेले आहेत. रंगमहाल आणि त्याच्याही बाहेरच्या बाजूचे हे दृश्य आहेत. आतमध्ये काय काय आहे ते देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत.
रंगमहालचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे लाकडामध्ये करण्यात आलेलं कोरीव काम आणि विशेष म्हणजे हे कोरीव काम आज आणि अगदी त्या काळातही अन्यत्र कुठेही पाहायला मिळत नव्हतं. हा स्थापत्यकलेचा एक उत्कृष्ट नमुना तर आहेच, परंतु लाकडामध्ये कलाकुसर कशी करावी त्याचा देखील एक सर्वोत्कृष्ट नमुना आहे. त्यामुळे स्थापत्यशास्त्रात रंगमहालची अनेक वैशिष्ट्य आपल्याला सांगितली जातात किंवा ती दिसून येतात आणि ही त्याची दृश्य आहेत. आपण बघू शकतोय लाकडावरती कशा पद्धतीनं हे कोरीव काम जे आहे ते या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. नक्षीकाम, सुबक नक्षीकाम म्हणजे मन प्रसन्न करणारं नक्षीकाम, नक्षीकामाचा एक उत्कृष्ट नमुना. विशेष म्हणजे हे सगळे काम सागवानी लाकडामध्ये करण्यात आलेलं आहे आणि सगळी सागाची लाकडं आहेत, त्यामुळं अहिल्यादेवींच्या पासून ती आजपर्यंत ही सगळी लाकडं या ठिकाणी टिकून आहेत. काही ठिकाणची नक्षी या ठिकाणी उडालेली आहे. त्याचबरोबर हे नक्षीकाम काही ठिकाणी धुळ्यामुळं घाण वगैरे झालेलं आपल्याला पाहायला मिळते. आता तेच नक्षीकाम या ठिकाणी चकाचक करण्याचं काम सुरू आहे. त्यामुळं मी ट्रस्टलाही धन्यवाद देतो आणि ज्यांनी कोणी यासाठी पुढाकार घेतलेला आहे त्यांना देखील धन्यवाद देतो.